अगोरा मुंबई वरणं कधी दोन दिवस झाले काय यंदाच्या वर्षी लग्न वगैरे करतच की वक्तु वक्तु हो। ना बघतो मुलगी बघतो पण मुलगेच भेटत नाही काय सांगतो अगो कुडाळ चार मे रोजी परीठ समाजाचं वधूवर मेळावा त्याच्यात तुझी नावनंदी करूया करूया ना ठीक आहे त्याची पत्रिका अगो चार मे कुडाळा संत गाडगे महाराज परिस समाजाचो वधूवर मेळावा हो या तो सिद्धिविनायक मंगल हॉल जवळ किती वाजता सकाळी नऊ ते सहा जेवणाचे सोया ना होय तर मस्त पैकी नाश्ता भरपेट जेवणा तुम्ही पण या तुम्ही पण या तो भेटतोकडे